नमस्कार मित्र हो. मित्र हो, गणित या विषयाला आपल्या जीवनात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गणितातील काही संकल्पना आपण प्रयोगशाळेमध्ये आपण शिकलो तर त्या संकल्पना अधिक दृढ होतात. गणित प्रयोगशाळा म्हणजे विद्यार्थ्यांना गणिताच्या संकल्पना अनुभवातून शिकता येतील असे एक ठिकाण. पारंपरिक पद्धतीने आपण सूत्रे शिकण्याऐवजी प्रयोगशाळेमध्ये प्रत्यक्ष मॉडेल्स, उपकरणं इत्यादी वापरून शिकवली तर ती छान वाटते आणि ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये गणित या विषयाबद्दल अभिरुची निर्माण होते, त्यांच्यामधील सृजनशीलता वाढीस लागते आणि त्याचप्रमाणे संघकार्य आणि संवाद कौशल्य देखील विकसित होतात. असाच प्रयत्न केलेला आहे बोरगाव हायस्कूल बोरगावमधील श्री विलास गरवारे सर यांनी. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या शाळेतील गणित प्रयोगशाळेविषयी जाणून घेऊयात.
सर, आज शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रमाचा समारोप झाला. पाच दिवसांचं ट्रेनिंग कोरेगावमध्ये संपन्न झालं. या ट्रेनिंगमध्ये आपण आपल्या गणित प्रयोगशाळेविषयी जी माहिती दिली, तर एकंदरीत त्याच्या संदर्भात आपण सांगावं. पहिल्यांदा आपली ओळख आणि एकंदरीत या गणित प्रयोगशाळेविषयी आपण माहिती द्यावी.
मी विलास नारायण गरवारे, मास्टर ट्रेनर ही पदवी मला मिळालेली आहे. त्याचबरोबर फेलोशिप पण मिळालेली आहे जेंडर याकडून. आणि गेली बत्तीस वर्ष झालं मी गणित या विषयाचं कार्य करत आहे. अनेक क्षेत्रामध्ये पाहिलं की वेगवेगळ्या उंचीवर जाण्यासाठी खूप प्रयत्न केले लोकांनी. तसाच मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न म्हणजे गणित या विषयाची प्रयोगशाळा तयार केलेली आहे.
विज्ञानाची प्रयोगशाळा असतेच, बरोबर आहे.
विज्ञानाची प्रयोगशाळा असतेच, परंतु गणिताची प्रयोगशाळा असणं हे ज्यावेळेस माहीत झालं, पहिल्यांदा लक्षात आलं की औरंगाबाद या ठिकाणी गणिताची प्रयोगशाळा आहे असं कळालं. मग मी म्हटलं औरंगाबाद जर असेल तर सातारा जिल्ह्यामध्ये का नसावं, हा उद्देश मनात ठेवला आणि या गणित प्रयोगशाळेसाठी मी काम करायला सुरुवात केली.
कधीपासून सुरुवात केली सर आपण?
साधारण दोन हजार साली याला ग्रीप चांगली मिळाली. त्याच्या आधी मी दोन हजार च्या आधी प्रयत्न करत होतो, परंतु वेगवेगळ्या प्रशिक्षणामध्ये फक्त विज्ञानाचं साहित्य जात होतं. मग गणिताचं साहित्य का जाऊ नये किंवा गणिताचं साहित्य आपण का घेऊन जाऊ नये अशी संकल्पना मनामध्ये आली आणि त्यावेळेसपासून गणिताचं साहित्य तयार करायला सुरुवात केली.
मुलांच्या मध्ये पण खूप सारं पोटेन्शियल असतं सर.
हो, म्हणजे हा, मग मी ह्या सगळ्या संकल्पना मांडत असताना अनेक मार्गदर्शकांना विचारलं किंवा असं असं केलं तर काय होईल.
आपण फक्त त्यांना थोडीशी दिशा दिली तर.
पहिल्यांदा या ठिकाणी भंडारे गट शिक्षणाधिकारी होते, तर त्यावेळेला मी त्या गणित साहित्य तयार केलं होतं, त्याचं सादरीकरण केलं. त्यामध्ये मला अतिशय चांगली म्हणजे त्यांनी दाद दिली आणि त्यावेळेपासून मला प्रोत्साहन मिळालं आणि त्यावेळेपासून मी खऱ्या अर्थानं गणित प्रयोगशाळेला निर्मितीला सुरुवात केली. त्याचबरोबर गणित साहित्य तयार करण्यासाठी या ठिकाणी आर पी म्हणून माझी एकदा निवड झाली होती. त्यावेळेला सुद्धा मी बऱ्याच प्राथमिक शिक्षकांना गणिताचं साहित्य कसं तयार करावं याचं मार्गदर्शन केलं आणि त्यातून त्यांच्याकडून सुद्धा मला काही शिकायला मिळालं. त्याचबरोबर लेंड अ हँड यांच्याकडून मला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळालं. त्यानंतर मला राज्यस्तरीय उपक्रमशील शिक्षक पुरस्कार मिळाला. त्यामध्ये मला अकरा हजार रुपये रोख मिळाले आणि त्या अकरा हजार रुपयापासून परत मी आणखी काहीतरी करावं असा मनामध्ये उद्देश ठेवून पुन्हा ते अकरा हजार रुपये त्या गणित प्रयोगशाळेमध्ये टाकले. आणि भराडे मॅडम यांनी जो ज्ञानरचनावाद प्राथमिकला केलेला होता तो प्राथमिकचा ज्ञानरचनावाद पाहिल्यानंतर लक्षात आलं की आपल्या माध्यमिकमध्ये सुद्धा आपण अशा प्रकारचा ज्ञानरचनावाद तयार केला पाहिजे. आणि ती प्रेरणा घेऊन मी शाळेमध्ये स्टेजवरती आलेख तयार केले, चौरस तयार केले. मग त्यामध्ये क्षेत्रफळ असेल, लांबी असेल, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ या सगळ्या संकल्पना विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकली मनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे.
गणितात कसं असते साधारणपणे, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की आपण एखादी गोष्ट ऐकलेली विसरतो आपण. असं म्हणतात मी ऐकलं मी विसरलो, मी पाहिलं माझ्या लक्षात राहिलं, मी केलं मला कळलं. म्हणजे तुम्ही गणिताच्या माध्यमातून जे काही प्रयोग मुलं करतात त्याच्या माध्यमातून बऱ्याचशा संकल्पना मुलांच्या स्पष्ट होतात. याचा अनुभव देखील तुम्हाला खूप चांगला आला असेल.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. तुम्ही जे म्हटला, कारण गणित हा विषयच असा आहे की आत्ता तो समजला, एखादं उदाहरण त्या समजल्याप्रमाणे जर सोडवलं तर दुसरं उदाहरण वेगळ्या प्रकारे तेच उदाहरण जर विचारलं तर ते मुलांना सोडवता येईलच असं नाही, परंतु प्रॅक्टिकली ज्यावेळेस मुलगा एखादं शिकतो त्यावेळेस ते त्याच्या पक्क लक्षात राहतं. मग त्याला तुम्ही ते कशाही प्रकारे विचारलं तो सांगू शकतो.
आणि
आणि बोर्डानं जी प्रात्यक्षिकाला मार्क द्यायला सुरुवात केली त्यावेळी मला खऱ्या अर्थानं त्या गणित प्रयोगशाळेचा जास्त उपयोग झाला.
व्यवहारामध्ये याचा खूप उपयोग होतो. म्हणजे घनफळ असेल, क्षेत्रफळ असेल, त्याच्यानंतर दशमा एकमान पद्धती असेल वगैरे या संकल्पना ज्या गणितातल्या त्या मुलांना खूप चांगल्या उपयोगी पडतात.
ज्यावेळेला नवीन शिक्षण पद्धती आली त्यामुळे सूक्ष्म अध्यापन किंवा सूक्ष्म टाचण काढणे त्यामध्ये सुद्धा मी एक पाठ सादर केला होता. त्यामध्ये क्षेत्रफळ ही जी संकल्पना आहे, त्यावेळेस आपण क्षेत्रफळ म्हणजे काय तर खाली जमिनीवर व्यापलेली जागा आणि घनफळ घनफळ म्हणजे काय तर हवेमध्ये व्यापलेली जागा. ही मुलांना व्यवस्थित समजण्यासाठी मग मी क्षेत्रफळासाठी पृष्ठ तयार केली, ती त्या चौरसामध्ये जितके टाकू मग ती किती चौरसामध्ये बसले तेवढं त्याचं क्षेत्रफळ. आणि त्याच पद्धतीनं पोकळे तयार केले, मग त्यामध्ये खाली व्यापलेली जागा आणि त्याची उंची, हे मुलांना ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस घनफळाचं सूत्र सुद्धा लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची हे त्या मुलांना अतिशय
म्हणजे प्रत्येकाचाच परस्पर संबंध आहे आणि त्या संकल्पना एकदा कळल्या तर त्यांना आयुष्यभरासाठी उपयोगी पडतात.
हो अगदी तुम्ही बघा, व्यवहारात उपयोग पाहायला गेलं, आपण जर चप्पलच्या दुकानात गेला तर तो चप्पलवाला काय करतो, तुमच्या पायाकडे बघतो. म्हणजे काय पाहतो की तुमच्या पायाला किती क्षेत्रफळ, पाय किती क्षेत्रफळ व्यापणार आहे, मग त्या नंबरचं त्याला ते ठरलेलं असतं, त्या नंबरची चप्पल तो तुम्हाला देत असतो.
हं.
म्हणजे व्यवहारामध्ये सुद्धा क्षेत्रफळाचा उपयोग करू शकतो आपण, घनफळाचा उपयोग करू शकतो.
अच्छा.
आता पाण्याची टाकी, त्या टाकीमध्ये किती पाणी बसेल किंवा किती पाणी मावेल यासाठी आपण त्याची धारकता काढणं गरजेचं असतं. म्हणजे घनफळ काढली, त्याच्यानंतर धारकता काढली, म्हणजे व्यवहारामध्ये आपल्याला उपयोग होतात. म्हणजे समजा आपल्याकडे पन्नास लोक येणार आहेत तर त्या पन्नास लोकांना किती लिटर पाणी पुरलं पाहिजे, यासाठी मला किती पाणी, किती मोठा कॅन घेतला पाहिजे किंवा किती मोठी टाकी घेतली पाहिजे, म्हणजे याचा सुद्धा आपण व्यवहार करू शकतो.
अ, सर, आपलं हे कार्य सुरू आहे, इतरांना देखील आपल्यापासून प्रेरणा मिळते. आणखी काय सर आव्हान कराल तुम्ही इतर शिक्षकांना?
काय नाही, सर्व शिक्षकांनी माझ्या या ज्ञानाचा किंवा माझ्याकडे जे आहे ते आपण घेऊन जावं, तुमच्याकडे जर काय असेल तेही मला द्यावं, एवढीच माझी विनंती आहे. आणि सर्वांना माझं आवाहन आहे की आपण सर्वांनी या प्रयोगशाळेला भेट द्यावं, त्यामध्ये नवीन नवीन प्रकारची जी उपकरणे आहेत ती आपण घ्यावी. अजून सुद्धा माझं कार्य सुरू आहे, साधारण अजून दोन महिने मी त्यामध्ये जास्त रस घेऊन करणार आहे. कारण कोरेगाव एज्युकेशन सोसायटी या संस्थेच्या संस्थापक जे आहेत सिद्धराव जगताप, त्यांची आज जयंती आहे, त्यानिमित्तानं तुम्ही माझ्या ठिकाणी मुलाखत घेता. खरं तर संस्थेच्या सध्याच्या अध्यक्षा सुनीताताई जगताप यांना या संस्थेला अकरा हजार रुपये मोरे सर यांनी बक्षीस दिलं होतं, तेही अकरा हजार त्यांनी मला दिलेले आहेत आणि त्या अकरा हजार रुपयाचा आता सध्या उपयोग.